नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिद्धेश्वर कोरे यांची पुणे विभागीय कार्याध्यक्षपदावर निवड. सांगली जिल्हा विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे विद्यमान संचालक आणि जिल्हा परिषद शाळा कुलाळवाडी इथं पात्र पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत सिद्धेश्वर यल्लप्पा कोरे यांची पुणे विभागीय पदवीधर शिक्षक संघटनेच्या कार्य अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीनं संपूर्ण शिक्षण क्षेत्रासह जत तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. सिद्धेश्वर कोरे सर हे जत तालुक्यातील माडग्याळ येथील रहिवासी असून शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रगण्य भूमिका बजावतात. तंत्रस्नेही आणि उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांना ओळखलं जातं. पदवीधर संघटनेत तालुका अध्यक्ष, जिल्हा संघटक म्हणून शिक्षक संघटनेत सक्रिय राहून त्यांनी शैक्षणिक उपक्रम राबवले. तसेच शिक्षक व विद्यार्थ्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले आहेत. त्यांच्या प्रयत्नांमुळे शिक्षक समाजातील अनेक अडचणी सुलभ झाल्यात. सिद्धेश्वर कोरे सर हे स्वतः उत्तम खेळाडू असून तालुका आणि जिल्हा स्तरावर विविध क्रीडा कार्यक्रमात क्रीडा शिक्षक, जिल्हा राज्य स्तरावर पंच म्हणूनही यशस्वी कामगिरी केली आहे. त्यांच्या बहुआयामी योगदानामुळे शिक्षण क्षेत्रात आणि शिक्षण संघटनेत त्यांचं महत्त्व अधोरेखित होते. जत तालुक्यातून त्यांना मोठ्या अभिमानासह अभिनंदन करण्यात येत आहे. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे संपूर्ण परिवार, सांगली जिल्हा पदवीधर शिक्षक संघटना तसेच सांगली जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटना आणि महासंघ यांच्या कार्याचं कौतुक करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतायत. निवडीनंतर राज्य अध्यक्ष अनिल पलांडे सर यांनी अभिनंदन केले. यावेळी गजानन पाटील, केंद्रप्रमुख शिवशंकर माळी, लक्ष्मण गायकवाड, अशोक गोदे उपस्थित होते. तसेच राज्य कार्याध्यक्ष आदरणीय शिवाजीराव ठोंबरे उपस्थित होते.